आता बास झालं की, किती वेळ पाहशील त्याला? पोट फुगून फुगून मरल की ते. आधीच हगवण लागली आहे त्याला. हजार वेळा सांगितलं थोडं थोडं पास, थोडं थोडं पास, पण नाही, तासन तास छातीला लावून बसायची सवयच लागली आहे तुला. अशानं तो घोडा झाला की नाही म्हणजे लई जड जाईल तुला. हे बघ, तुझी बी तब्येत बिघडल आणि त्याची बी तब्येत बिघडल. आता उठ नाही तर लात घालीन कमरात.
मला काय हाऊस आहे का? हाऊस आहे? अगं पण पदराआड घेतल्याशिवाय हे पितच नाही ना. पदराच्या आड ह्याला वाटतं की आपल्या आई दूध पाजते, आई दूध पाजते, त्यामुळे हे बघ बाटली बार खलास. अगं आहे, लहानपणी माणसाला बाटली आणि बाई ही आवडतीच.
काय
बाटली आणि बाई म्हणजे बाय म्हणजे आय, आणि बाटली म्हणजे दुधाची बाटली ग. हे बघ आवडती का नाही? खलास की नाही त्यांना?
काय बोलतय?
काय बोलतय? आई बाप गेले मरून आणि आमच्या नावावर हे पोर लिहून ठेवलंय. अख्खं घाण करतोय सारखं. किती दिवस घाण करायचे आम्ही?
अरे आपल्या पोराची घाण आपण काढायची नाही तर का गावाने काढायची आहे?
गावाला काढते मग असं कर ना, ह्याची घाण मी काढतो आणि गावाची घाण तू काढ.
देऊ काय ठेवून?
देऊ का ठेवून? मुळामध्ये पडणाऱ्या एसटी मध्ये जाऊन बसला कशाला ह्याचा बाप?
अरे पण त्याला काय सपाट पडलं होतं का की ती एसटी दरीत कोसळणार आहे म्हणून?
अगं सपना जाऊ दे मरू दे, पण एसटी मध्ये बसायच्या अगोदर ड्रायव्हरच्या तोंडाचा वास घ्यायचा का नाही? बाग जाऊन बसला आतमध्ये, पण मस्ती मस्ती, तुला मस्ती तशी त्याला मस्ती.
देवा नारायणा, त्याला उचलायच्या ऐवजी मला का नाही उचललंस?
का नाही उचललं? तुला कसा उचलणार तो? देव म्हणजे काय वेट लिफ्टर आहे काय? तुला उचलायचा म्हणजे एका टायमाला 4 एम यायला पाहिजे तेव्हा तू उचलशील. आणि मी नुसतं खांदेकारी खांदा द्यायला तुझ्या आईला.
कुणाला खांदा द्यायचंय?
अरे कोण आहे तू? आहेस होय?
अजून तू इथंच? अरे दिस कासरा बरोबर आला तर अजून तू इथंच? अरे ते शेठजी तुझ्या 42 पिढ्या खाली आणत असेल. अरे नोकरी कुणी जायचं? माझ्या बारा जायचं का तुझ्या बारा जायचं? पप्पा पप्पा काय करते? दे मावशीकडे, दे मावशीकडे.
माझ्याकडे नको, ते माझ्याकडे राहत नाही. तू आपला घेऊन जा पोराला.
हा तुझ्याकडे कसं राहील? पोर जवळ राहायचं म्हणजे माया करावी लागते.
माया करावी लागते.
हा हो, घोड्यासारखं त्यावेळेला तू माया केली असशील, पण काल पोर नुसतं अंगावर हाकलं तर 10 वेळा पातळ बदललंस.
माया केल्याशिवाय असं घोड्यासारखा वाढलायस वय? होय.
माझ्या अंगावर 10 वेळा हाकलं तर मी एकदा बी कापड बदलली नाहीत. 6 महिने आंघोळ केली नाही मी.
तरी म्हटलं काय घालतंय?
हो तुझ्या नाकाला लागले आग तुझ्या.
ए बाबा, ए पोर पडशील, पाळण्या झोपी, पाळण्या झोपी, जा झोपीव आणि जा कामावर जा.
हा जाऊ दे की. थांब थांब की जरा, थांब.
आपण पापाचा विचार केला तर धंदा बुडतो आणि पुण्याचा विचार केला तर वैकुंठाला जाऊन पोचतो.
हा बुडाला. हा वर.
हा, तेव्हा पापाला बाप म्हणायचं आणि पुण्यावर पाणी सोडायचं.
हा हा पण पुण्यात किती वेळा पाणी सोडायचं?
पुण्य आलं की पाणी सोडायचं.
सारखं पुण्यात पाणी, पुण्यात पाणी, पुण्यात पाणी, पुण्यात, सारखं पुण्यात पाणी.
आवा आवा,
थांबा, आम्ही पाणी सोडतोय ना.
पाणी नंतर सोडा, आधी 2 रुपयाचं गोड तेल द्या.
गोडदेल कुठे? कुठे गोडदेल?
देव थांबा,
हे हा त्याला गोड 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 तुझे रूप गोड तुझे नाम गोड गोड रे हे गोड हे घ्या.
लवकर लवकर दे.
हा बया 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 बया, काय वा तेल एवढं कमी का बरं?
हा हा
काय मग काय आम्ही बॅरल भरून देणार का?
हा आता
2 रुपयात बॅरल भरून
हा, अरे महागाई काय वाढले?
काय वाढली?
हा, शुद्ध गोडा तेल हवा असेल
हा
हा
तर 50 रुपये लिटर.
50 50.
50?
हा, आणि भेसळ हवा असेल
हा हा तर
हा
तर हो
60 60 सांगा, 60 रुपये भेसळ.
60 रुपये?
हो हो 60 भेसळ.
हो हा,
पण काय हो भेसळ एवढं महाग का बरं?
महाग म्हणजे भेसळ महाग म्हणजे भेसळ करायला वेळ नाही का लागत?
हा हा
4-4 माणसं लागतात भेसळ करायला. आणि भेसळमध्ये 3 तेला एकत्र करावे लागतात बाई. राखेल, पेट्रोल, डिझेल हे गोडे तेलामध्ये मिक्स करावं लागतं, सारखं घोटावं लागतं. मग त्याचं होतं 3 in 1.
3 3 3
3 in 1.
1 1
म्हणजे काय?
3 in 1 माहित नाही, एकदम नवीन गिऱ्हाईक दिसतंय. अहो 3 in 1 म्हणजे जाळायला, तळायला आणि चोळायला एकच तेल लागतं. तुम्हाला चोळायला पाहिजे काय?
जाळायला चोळायला हा
चोळायला?
हे घे हे घे आणि चोळत बसतोच.
हा हा
कुठनं धरून आणले कुणास ठाऊक.
आपलं चोळ म्हणजे आपल्या दोघा चोळायला सांगितलंय, खरं नाही सांगितलं हो.
काहीतरी बडबडत राहतो.
वेडी रे तुझी राधिका. काय शिर्डी, काय म्हणतोय आमच्या धर्मा?
नाही ते समजा कळलं मला, पण याला खिळ बिळ ठोकता येतात का?
हो
खिळ बिळ.
खिळ बिळ दोन्ही एका टायमाला ठोकतो.
हा? उद्या 9च्या ठोक्याला पाठवून दे.
बर,
आणि आता निघा.
चल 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 चल.
असं खानदान पाहिजे. रोख ठोक रोख ठोक.
हा? हा? अरे खिळ पोटात जातील की.
काय धर्मा, झालं की नाही ठोकून? सकाळपासून किती काम झालं? हा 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 सावकाश सावकाश सावकाश. काय खातोस काय?
खिळ गिळतोय सकाळपासनं, अर्ध घमेल खिळ संपवलेत यानं.
काय अर्ध घमेला? ए खिळे किती महाग आहेत माहिती आहे का तुला? उद्या सकाळी मला सगळे खिळे पाहिजेत. हा ते सुद्धा धुवून.
धुवून
हा काय धर्मा, काय करतोयस?
खेळ ठोकतोय.
खिळ ठोकतोयस?
हो.
अरे मार्किंग कुठं, तू ठोकतोय कुठं? हा इथे ठोक, माझा अंगठा आहे ना तिथं ठोक.
अंगठ्यावर?
अरे बघतो काय, ठोक.
लागलं काय?
कसं काय मालक, काय चाललंय?
बरं चाललंय.
हा? काय झालं?
काय झालं सांगतो, बस बाबा सांगतो.
हा?
तुझे पाय कुठं?
पाय ही काय पाय इथं काय पाय पडतं काय माझ्या?
ठेव मार्किंग वर. नाही, तुझी पाया भरणी करतो.
हा हा.
अरे तू म्हणतोयस ती समज खरं, पण ह्याला ट्रॅक्टर चालवता येतो का?
अहो ट्रॅक्टरचं सोडा, ह्यो ह्याली चॅप्टर सुद्धा चालितोय.
आ?
आहे का तुमच्याकडे ह्याली चॅप्टर?
आता आम्हा गरीबाकडे कुठलं आलं ह्याली चॅप्टर?
मग कशाला तोंड वासून बोलताय?
पण तू ह्याला ट्रॅक्टर चालवताना बघितलंयस का?
बघितलंयस का?
हा?
हे घ्या, सगळ्या गोष्टी बघायच्या असतात काय? आता लग्नासाठी आपण मुलगा बघतो, त्याला काय उघडा करून बघतो काय? मग आपल्याला कसं कळतं की तो चालेल म्हणून?
हा. अहो ह्यो ग्रामोफोन चालितो, रेडिओ चालितो, टेप रेकॉर्ड चालितो, हातगाडी बी चालितो.
हातगाडी, हातगाडी.
आता मिळत नाही म्हणून सोडा, नाही ह्यो पट्ट्या घर मशीन सुद्धा चालितोय.
अरे पण माझा ट्रॅक्टर नवीन हाय काय ब?
होय. अहो मग ह्यो कुठं जुना आहे? ह्यो सुद्धा नवीनच आहे. नव्या वस्तूलाच हात लावतोय, जुन्या वस्तूला अजिबात हात लावत नाही ह्यो.
शिवत नाही, शिवत नाही.
जबाबदारी तुझी. जर का माझ्या ट्रॅक्टरचा एखादा स्क्रू जरी मोडला तर.
हा माझी माझी हा माझी हाड तोडा, पहिला दार फोडा आणि ढोल झोडा.
अरे अरे अरे, पडलं पडलं पडलं.